लक्ष्मी निवास मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता रक्षाबंधनचा सण आल्यामुळं भावना सिद्धूला घेऊन आता तिच्या माहेरी गेलेली असते आणि ती जेव्हा माहेरी पाऊल ठेवते तेव्हा तिला हॉलमध्ये दोरी दोरखंड बांधलेला दिसतोय. घराचे दोन भाग झालेले दिसत आहेत आणि आई बाबांनी जे सांगितलं ते ऐकून भावनाला आणि सिद्धूला खूप मोठा धक्का बसतोय. सिंचनाला तो ओरडतो की ताई, तू या घरामध्ये येऊन या घराचे दोन भाग केलेस. घरातल्या माणसांना जोडायचं असतं का घरातली माणसं तोडायची असतात? पण यातलं काहीही ऐकून घ्यायला सिंचना अजिबात तयार नसते. त्यानंतर सिद्धू समजावतो पण सिंचना तिथून निघून जाते. इकडे संतोषच्या डोक्यावर आता पैशांचं भूत अगोदरच बसलेलं असतं. तो आता घरातल्या एक एक वस्तू विकून पैसे दोघांमध्ये वाटून घेऊ असा त्याचा घाणेरडा विचार असतो. भावना जेव्हा त्याला राखी बांधण्याचा आग्रह करते त्यावेळेस संतोष म्हणतो की भावनाताई, तू आता खूप मोठ्या घरामध्ये गेलेली आहेस, तर तुला तर गिफ्टची काहीही गरज नाही आहे. तू तर उलट माझ्यासाठी तुझ्या सासरवरून काहीतरी मोठं गिफ्ट आणायला हवं होतंस, तरच राखी बांधून घ्यायला मजा आली असते. हे ऐकून तर आता सिद्धूच्या आणि घरातल्या सगळ्यांची तळपायाची आग मस्तकाला जाते आहे. काय संतोष आणि हरीश आता भावनाकडून राखी बांधून घेतील का हे बघणं खूप रंजक ठरेल. इकडे मात्र जेव्हा सिंचना सिद्धूला राखी बांधायला येते तेव्हा सिद्धू एक खतरनाक अशी अट सिंचना पुढे ठेवत आहे. त्याने त्याला सिंचनाने जे घराचे दोन भाग केलेले आहेत ते अजिबात आवडलेलं नाही. त्याच्यामुळे सिद्धू आता अट ठेवतोय की मी राखी बांधून घ्यायला तयार आहे, पण माझी एक अट आहे. ती अट जर तुम्ही सगळ्यांनी मान्य केली तर मी सिंचनाताईकडून राखी बांधून घेऊ शकतो. तर सिद्धू सांगतो की आपल्या हॉलमध्ये सुद्धा एक दोरखंड बांधायचा आहे आणि मला सुद्धा या घराचे दोन भाग झालेले हवे आहेत, तरच घराचे ज्या वेळेस दोन भाग होतील तेव्हा मी सिंचनाताईकडून राखी बांधून घ्यायला तयार आहे.
त्यानंतर आजी म्हणते की.
काय बोलतोय सिद्धू तू, घराचे दोन भाग? तुझ्या जिभेला काही हाड आहे का? भावना पुढे येऊन म्हणती की अहो सिद्धिराज, अशी वेळ वैरावर सुद्धा येऊ नये, तुम्ही हे काय बोलत आहात? सिंचनाचा मात्र चेहरा पडलेला असतो. सिंचनाला आपण केलेल्या चुकीची जाणीव झालेली असते. सिद्धूला आता त्याची आई रेणुकासुद्धा साथ देते. काय आता रेणुका आणि सिद्धू मिळून सिंचनाचे डोळे उघडण्यात यशस्वी होतील का हे बघणं खूप रंजक ठरेल.